मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून भारतात अराजकता पसरवण्याचा प्रयत्न होतोय. देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा विरोधी नेते, त्यात विशेष करून राहुल गांधी आणि काँग्रेस ॲक्टिव्ह झालेली आपल्याला दिसते आणि यावेळी त्यांचं टार्गेट सत्ताधारी पक्ष BJP, Narendra Modi किंवा अमित शाह नाही आहेत, तर यावेळी त्यांचा लक्ष संविधानिक संस्था त्यांनी ठेवला आहे. त्यातला पहिला त्यांचा टार्गेट निवडणूक आयोगावर त्यांनी साधलेला आहे. निवडणूक आयोगाने नरेंद्र मोदींना निवडणूक जिंकण्यासाठी मदत केली, मतदार यादीत घोळ केला आणि जे लोक अस्तित्वात नाहीत त्यांच्या नावाने मतदान करणं असेल किंवा एकाच व्यक्तीने 3-4 जागेवर जाऊन BJPसाठी मतदान करणं असेल, असे अनेक डेटा, अनेक केसेस राहुल गांधींनी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन 2 दिवसांपूर्वी आपल्यासमोर ठेवलं. राहुल गांधींनी दिलेला डेटा हा निव्वळ मूर्खपणा आहे, बालिशपणा आहे हे सिद्ध करण्यासाठी मी पुरावे दिलेत आणि देशभरामध्ये वेगवेगळे पत्रकार याविषयी आपल्याला माहिती देत आहेत. पण काँग्रेसचे समर्थक ज्यांना हा गैरसमज आता निर्माण झालेला आहे की आपल्या नेत्याला आपण जे मतदान करतोय त्याच्यापर्यंत पोहोचतच नाहीये, त्याने निवडणूक जिंकून सुद्धा त्याला हरवण्यासाठी निवडणूक आयोग म्हणजे संवैधानिक संस्था सरकारची मदत करते, असं भ्रामक वातावरण एक राहुल गांधींद्वारे त्यांच्या पक्षातील विविध नेत्यांद्वारे केला जातोय. पण जितकं समर्थन त्यांना अपेक्षित होतं तितकं काही वातावरण देशात सध्या तरी निर्माण झालेलं दिसत नाहीये. त्यांचे कार्यकर्ते देखील राहुल गांधींच्या या बालिशपणावर हसताना आपल्याला दिसत आहे. पण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा Sharad Pawar, हे तिन्ही नेते त्यांचं नरेटिव्ह, त्यांचा प्रपोगेंडा राज्यात पसरवण्यासाठी इमाने इतबारे काम करताना दिसत आहे. आपलं वय इतकं जास्त होऊन सुद्धा Sharad Pawar मैदानात उतरले आणि राहुल गांधींनी बोललेले एक एक शब्द हे खरे असून निवडणूक आयोगाने त्यावर उत्तर दिलं पाहिजे असा दावा, असा आरोप Sharad पवारांनी देखील केलेला आहे. जेव्हा Sharad Pawar मैदानात उतरतात तेव्हा त्यांचं इकोसिस्टम, ज्या ज्या लोकांना त्यांनी आपलं नरेटिव्ह पसरवण्यासाठी तयार केलेलं आहे ते लोक देखील मैदानात उतरतात आणि त्या लोकांपैकी Manoj Jarange Patil सुद्धा आहे. ते जरांगे पाटील जे विधानसभेच्या निवडणुकीनंतर गायब झालेले आहेत, पत्रकारांसमोर येताना आपल्याला दिसत नाहीत. जे लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला जे यश मिळालं ते आपल्यामुळेच मिळालं आणि फडणवीसांना गलिच्छ भाषेत वक्तव्यबाजी करणं असेल, त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन आरोप करणं असेल आणि त्यांनी काय काय बोलले हे मला पुन्हा एकदा सांगण्याची गरज नाहीये, ते जगजाहीर आहे. तुम्ही यूट्यूबवर वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्सवर जाऊन ते वक्तव्य पाहू शकता. त्यांच्या कुटुंबावर देखील त्यांनी काय वक्तव्य केलंय हे कोणत्याही व्यक्तीला शोभणारं नव्हतं. फडणवीसांनीच मराठ्यांचा घात केला, मराठ्यांच्या तोंडाशी आलेलं आरक्षणाचा घास फडणवीसांनीच हिरावून घेतला असे आरोप देखील मराठी जनतेला भ्रमित करण्यासाठी त्यांनी पसरवले.
लोकसभेत यश मिळालं तेव्हा ते आपल्यामुळेच मिळालं हे एक गर्व त्यांना चढलेलं होतं. आणि विधानसभेच्या निवडणुकीत देखील आपण फक्त एक वक्तव्य जर दिलं आणि मराठ्यांना सांगितलं की फडणवीसांना मतदान करू नका, त्या वक्तव्याला धरून मराठा जनता फडणवीसांना मतदान करणार नाही असं गैरसमज त्यांना झालं होतं. पण सगळं प्रोपोगंडा करून सुद्धा, प्रचार करून सुद्धा फडणवीस मात्र विधानसभेच्या निवडणुकीत जिंकले आणि प्रचंड विजय मिळवून पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. विधानसभेच्या निवडणुकीचा परिणाम पाहून एक गोष्ट सिद्ध झाली की मराठा समाज देखील फडणवीसांच्या मागेच आहे, त्यांना सोडून कुठेही गेलेला नव्हता लोकसभेच्या निवडणुकीत देखील. हे जेव्हा समोर आलं तेव्हा जरांगे पाटील अचानकपणे मीडियातून गायब झाले आणि जेव्हाही समोर आले आणि फडणवीसांविषयी बोलत असते तर त्यांनी सन्मानाने त्यांचं नाव घेतलेलं होतं. पण आता जेव्हा Sharad Pawar फडणवीसांच्या विरोधात उतरले त्यांनी आपले मार्गदर्शक आणि ज्यांची प्रशंसा करताना जरांगे पाटील थकत नाही ते जेव्हा आपल्या शत्रूच्या विरोधात मैदानात उतरले असतील तेव्हा आपण कसं मागे राहू? आणि आपली स्क्रिप्ट म्हणजे शरद पवारांनी आपली स्क्रिप्ट ही जरांगे पाटलांना सुद्धा नक्कीच देऊन टाकलेली आहे, कारण त्यांचं वक्तव्य पाहता शरद पवारांनी जे बोलले त्याच्याशी मॅच खाताना, मेळ खाताना दिसतंय. जरांगे पाटलांनी आज सकाळीच हे वक्तव्य दिलंय की Devendra Fadnavis जाणून बुजून आपल्या पक्षातील देखील मराठी नेत्यांना संपवण्याचा प्रयत्न करतायत. मराठा समाजातील जे आमदार खासदार असतील त्यांचं राजकारण संपुष्टात आणण्याचा प्रयत्न Devendra Fadnavis महाराष्ट्रात करतायत असा दावा त्यांनी केलाय. प्रत्येक खात्यात फडणवीसांनी आपला एक OSD म्हणजे स्पेशल ड्युटी ऑफिसर, ज्याला मंत्र्यांवर लक्ष ठेवण्यासाठीच Devendra Fadnavis आंनी नियुक्त केलंय आणि मंत्र्यांची एक एक गोष्ट Devendra Fadnavis लक्षपूर्वक पाहतायत असा दावा जरांगे पाटलांनी केलाय. पुढे जरांगे पाटील म्हणतात की इतकं बेभरवशाचा माणूस असतो का की आपल्या मंत्र्यांवर देखील त्या व्यक्तीला विश्वास नाहीये, त्यामुळे त्यांनी OSD ठेवले. Devendra Fadnavis यांनी भाजपामधील लोकांना देखील संपवलंय. सुधीर मुनगंटीवार, एकनाथ खडसे यांची खूप फजेती केली. नितीन गडकरी यांची इतकी फजेती फडणवीसांनी केली की त्यांनी दिल्ली न सोडण्याचा निर्णय घेतला. भाजपच्या मला 30 ते 32 आमदार आणि खासदारांचा फोन आला असा दावा देखील जरांगे पाटलांनी केलाय. म्हणजे जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की जे खासदार आमदार BJP मधले त्यांना फडणवीसांपासून अडचण आहे, पण त्यांनी संपर्क BJPच्या वरिष्ठ नेत्यांना नाही, हायकमांडला नाही साधला, तर जरांगे पाटलांना त्यांनी फोन केला. जसं जरांगे पाटलांकडे ताकद असावी की एक टाळी वाजवली की फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातून गायब होतील आणि त्या आमदार खासदारांच्या सगळ्या अडचणी गायब होऊन जातील. जरांगे पाटलांनी बोललेला एक आणि एक शब्द हा निरर्थक, खोटा आणि पूर्णपणे बिनबुडाचा आहे.
सगळ्यात पहिला दावा त्यांनी जो केला की Devendra Fadnavis आंनी प्रत्येक मंत्र्यासाठी आपल्या विश्वासाचा एक OSD नियुक्त केला आहे. त्यामागचं कारण हे आहे की फडणवीस मुख्यमंत्री म्हणून सरकारवर वचक त्यांचा राहावा यासाठीच घेतलेला हा त्यांचा निर्णय. आणि जेव्हा मंत्र्यांवर सरकारच्या प्रमुखाचं नियंत्रण नसतं तेव्हा काय होतं हे 2004 ते 14 मनमोहन सिंग यांची सरकार जी चालली त्यात पाहिलेलं आहे. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना आपल्या मंत्र्यांवर किंवा सरकारवर लक्ष ठेवण्यापेक्षा आपल्याला ज्या मालकिनीने नियुक्त केलंय म्हणजे सोनिया गांधींनी आपल्याला पंतप्रधान पद दिलंय त्यांचीच चाटुकारिता करण्यात मनमोहन सिंग पूर्णपणे व्यस्त झालेले होते. आपले मंत्री काय काम करतायत, कोणत्या प्रकरणांमध्ये किती मोठा घोटाळा करतायत याचा काडी मात्र अंदाजा त्यावेळी मनमोहन सिंग यांना नव्हता. मनमोहन सिंग परदेशात गेले असताना ते जाण्यापूर्वी कॅबिनेटमध्ये जो निर्णय त्यांनी घेतला, सर्वसंमतीने जे बिल पास झालं त्या बिलला फाडण्याचं कर्तृत्व राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत करून दाखवलेलं होतं. ज्या व्यक्तीचा काहीच भाग सरकारमध्ये नाहीये त्याने आपलं बिल फाडलं म्हणून मनमोहन सिंग यांना आपला दौरा रद्द करून भारतात परत यावं लागलेलं होतं आणि सोनिया गांधींसमोर त्यांनी हात जोडलेले होते, परदेशात मला बदनाम करू नका हे त्यांचं वक्तव्य आहे. आणि हे होऊ नये, ही अराजकता सरकारमध्ये पसरू नये यामुळेच Devendra Fadnavis आंनी मंत्र्यांवर आपला OSD ठेवलाय की मंत्री काय करतायत, ते काही मोठा घोटाळा तर करत नाहीत ना, याची सर्व माहिती मुख्यमंत्र्यांना अगोदर असावी यासाठी केलेला हा निर्णय आहे. कारण काही मोठं घडलं तर लगेच जरांगे पाटील हे मंत्र्यांचा गळा नाही पकडणार, तर Devendra Fadnavis आंच्या नावानेच बोंबलत सुटतील आणि होऊ नये यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. आणि दुसरा दावा जे जरांगे पाटील करतात की नितीन गडकरी आणि फडणवीसांमध्ये काही अडचणी आहेत आणि Devendra Fadnavis आंनी नितीन गडकरींचं राजकारण देखील राज्यात संपवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही नितीन गडकरी यांनी बोललेल्या शब्दांनाच पहिल्यांदा ऐका की आपण Devendra Fadnavis आंना कोणत्या नजरेने पाहतो, आपल्या दोघांमधील काय संबंध आहेत हे नितीन गडकरींनीच राजदीप सरदेसाई या वरिष्ठ पत्रकाराला ऑन स्क्रीन सांगितलेलं आहे, ते ऐका पहिल्यांदा.
मैं महाराष्ट्र में हुई नहीं, ये पूरी तरह से गलत बात है. देवेंद्र को राजनीति में मैंने लाया है और उनके पिताजी ने जब उनका निधन हुआ उसके जगह पर मैं चुनाव लड़ा हूँ. वो स्टेट में काम करता है, ना मैं स्टेट में आना चाहता हूँ ना मेरा आने का सवाल उठता है. मैं दिल्ली में काम करता हूँ, हमारे बीच में कोई टकरार नहीं है और दोनों के फील्ड भी अलग अलग है. और दूसरी बात, ये जो जानबूझकर कुछ लोग इस प्रकार की बातें करते हैं वो बेबुनियाद है. और एक बात जो मैं कह रहा हूँ कि what is the advantage to Nagpur that Devendra in a state as a chief minister और डेप्यूटी चीफ मिनिस्टर और मैं as a minister in Delhi, we are both working for Nagpur, Vidarbha and Maharashtra, and that is the reason that bullet train speed is record break and we are making a world record for that.
आप कह रहे हैं
Jarange Patil जे सांगण्याचा प्रयत्न करतायत की महाराष्ट्रात असताना नितीन गडकरींचं गेम करण्याचं काम फडणवीसांनी केलं आणि त्यामुळेच BJPच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना दिल्लीत बोलावलं, हे किती धादांत खोटं आहे.
कारण आज BJPमधले नितीन गडकरी हे 5 किंवा 6 नंबरचे सगळ्यात शक्तिशाली नेते आहेत. त्यांनी जर फडणवीसांना काही आदेश केला तर तो आदेश मुख्यमंत्री म्हणून किंवा ज्यांनी आपल्याला राजकारणात आणलं असा वरिष्ठ नेता म्हणून देखील नितीन गडकरींचा आदेश फडणवीसांना मानावं लागेलच. फडणवीस त्यांचा आदेश डावलू शकत नाहीत, तर कोणत्या दृष्टिकोनातून तुम्ही गडकरींना शक्तिहीन म्हणताय किंवा त्यांचं गेम झाल्यासारखं म्हणताय? नितीन गडकरी काही बोलत नाहीत किंवा आपल्या विरुद्ध केलेल्या वक्तव्यांवर काही प्रत्युत्तर करत नाहीत म्हणून त्यांच्या नावाचा उपयोग करून काँग्रेस असतील, Sharad Pawar असतील किंवा आज जरांगे पाटील असतील, या लोकांनी त्यांच्या नावाचा उपयोग करून घेतलेला आहे आपलं राजकारण साधण्यासाठी. आणि राहिली गोष्ट सुधीर मुनगंटीवार किंवा एकनाथ खडसेंसारख्या वरिष्ठ नेत्यांची, तर जरांगे पाटलांना यांच्याविषयी काही जास्त चिंता करण्याची गरज नाहीये, कारण BJPची काम करण्याची पद्धती जर तुम्ही पाहिली तर त्यांचा इतिहास आहे की BJPचे वरिष्ठ नेते सत्यपाल मलिक किंवा जगदीप धनखडजींसारख्या लोकांना शोधून काढतात जे मातीत पडलेले असतील, पण त्यांनी कधीतरी आपल्या पक्षासाठी काम केलंय, त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाचं फळ त्यांना मिळलंच पाहिजे याची चिंता BJPचे नेते करतात आणि त्यांना राज्यपाल किंवा उपराष्ट्रपती किंवा राष्ट्रपतींसारखे पद देऊन त्यांनी केलेल्या कामाचं फळ देण्यासाठी नरेंद्र मोदी आणि अमित शहा काम करतात हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मुनगंटीवारांसाठी देखील BJPच्या नेत्यांनी उचित काम निर्धारित करून ठेवलेलं असेल, त्यांना देखील त्यांनी केलेल्या कामाचं फळ अवश्य मिळेल, वेळ लागेल पण मिळणार नक्की. शरद पवारांना किंवा जरांगे पाटलांना असं वाटत असेल की आपण फडणवीसांना सरकार चालवताना काही अडचण निर्माण करू शकतो, तर असं काहीच होणार नाही. मागच्या अनेक वर्षांपासून तुम्ही हे प्रयत्न करताय, तो व्यक्ती उपमुख्यमंत्री होऊन पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाला, प्रचंड आपल्या पक्षाला यश मिळवून दिलं, तरीसुद्धा तुम्ही काहीच करू शकला नाहीत आणि तुमच्या समोर हे सगळं घडलंय ते जास्त आश्चर्यकारक आहे. तुम्ही स्वतःला म्हणवता की मी मराठ्यांचा नेता आहे, माझ्या शब्दापुढं एकही मराठा जाणार नाही. त्याच मराठ्यांनी Devendra Fadnavis आंना विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान आणि लोकसभेच्या देखील मतदान केलेलं आहे, त्यांना आपला नेता स्वीकारलेला आहे. तुम्ही कितीही काही म्हणत असला तरी हे पूर्ण 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis राहणार आहेत आणि पुढची निवडणूक जर BJP जिंकली तर पुन्हा एकदा अजून 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis तुम्हाला दिसतील. कमीत कमी अजून राज्याच्या राजकारणात तुम्हाला 10 ते 15 वर्ष Devendra Fadnavis आंना पाहायचं आहे आणि त्यांच्या पद्धतीनुसारच राज्याचं राजकारण आपल्याला पुढे जाताना दिसणार आहे. जसं अनेक वर्ष Sharad Pawar हे राज्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू होते, तसंच Devendra Fadnavis आज केंद्रबिंदू आहेत. त्यांना जसं काम करायचं आहे, त्यांची जी काही पद्धती असेल त्यानुसारच काम चालणार. Devendra Fadnavis हे इतरांसाठी आपली पद्धती बदलणार नाहीत.
त्यामुळे ज्यांनाही ज्याही मंत्र्यांना अडचणी असतील किंवा त्यांच्या विरोधी नेत्यांना जर अडचणी असतील तर फडणवीसांच्या काम करण्याच्या पद्धतीनुसार स्वतःला बदलवून घेण्याचा प्रयत्न आतापासूनच सुरू करा, कारण अनेक वर्ष अजून तुम्हाला फडणवीसांना सहन करायचं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.